विचार करीत नाहीत. आणि विचार न केल्यामुळं आपल्याला आपण एका महासागरात महाभ्रमात पडलेलो ते कळत नाही. अनादी काळाचं आपण या प्रपंचाच्या मायापुरामध्ये वाहा लागलेलो आहे, जन्म मरणाच्या गचांगल्या खात, याची बी आपल्याला जाणीव नसते. हा भ्रम आहे. म्हणून साधू संत त्याचं भान करून देतात की गिळिले हो संसारे काहीतरी राखा खरी. संसारानं गिळलेलं आहे आपल्याला. आपण कोण आहेत, जगात कसे पडलो, देह कसा भेटला या घराण्यात आपल्याला, हा देह काळा गोरा पुरुष स्त्रीचा, आणि देह कसा बदलायला आहे, देह संपतोय, मग आपली काय गती होती, आपण काय पुढं कसे राहणार, देव काय आहे, जग कोण केलं, ह्या गोष्टी आपल्याला बिगर कळालेल्याच राहत्या. आणि उगाच भ्रमाने आपण ह्या गावाला माझं गाव, ह्या घराला माझं घर, ह्या देहाला माझं देह, माझा शरीर, देहाच्या ठेवलेल्या नावाला माझं नाव असं म्हणून बसलो आपण. हा एक भ्रम आहे, मोठा भ्रम आहे. हा भ्रम गेला पाहिजे आपला. हा भ्रम विचाराशिवाय जात नाही आणि हा भ्रम गेल्याशिवाय समाधान होत नाही. आपल्याला सत्य काय, खरं काय, देव काय, जग कसं आहे झालंय, आपण कोण आहे, आपण काय फिरायलो त्या जगात वासनाच्या मागं, वासनेमुळे जन्म मरण का व्हायत आपली, हा देह कसा भेटला मला, हा देह काळ का खालाय, काळ काय आहे, देह संपल्यावर माझी गती काय आहे, मन काय आहे, ह्या गोष्टी आपल्याला कळायला पाहिजे. अज्ञान कसं आहे, अज्ञान झाले कशानं, जातंय कशानं, वाढायले कशानं, ह्या गोष्टी आपल्याला संत संगतीशिवाय कळत नाहीत. अत्यंत महत्वाच्या गोष्टी. ह्या गोष्टी करून घ्यासाठीच नाम सप्ताह आहे. ह्या गोष्टी करून घ्यासाठीच ग्रंथाची रचना केली संतानं. ह्या गोष्टी करून घ्यासाठीच भागवत आहे. ह्या गोष्टी सांगायसाठी कृष्णानं अर्जुनाला गीता सांगितलेली. तीच गोष्ट मराठीत ज्ञानेश्वर महाराजानं ज्ञानेश्वरीच्या रूपानं सांगितलेली, हरिपाठाच्या रूपानं सांगितलेली. याच्यासाठी सर्व करायचं, ह्या गोष्टी करायला पाहिजे. आपण सर्व करतो तर न कळण्यात तसेच राहतो. हा अत्यंत मोठा अपराध आहे महाराज. सांप्रदायिक का व्हायचं, माळ का घालायची हे कळण्यासाठी. माळकरी माळ घालतात पण हे करून घेत नाहीत. ग्रंथ का पाठ करायचे, का वाचायचे हे कळण्यासाठी. ग्रंथ वाचल्या जाते पण हे कळायचं तसंच राहते.
भागवत लावल्या जाते, समाप्त्या होत्यात, पंक्ती उठत्यात, पण हे करायचं तसंच राहतंय. सप्ते होते, महाराज येते, सर्व काय होतंय, वर्गाने होत्यात, पण करायचं तसंच राहते. कळालं पाहिजे, कळालं पाहिजे. आता उघडी डोळे, जरी तुझ अद्यापि ना कळी, मातीची या खोळी दगड आला पोटाशी. तुकाराम महाराज म्हणते ते संसाराने गिळलेले आहोत. अहो गिळले हो संसारे, काहीतरी राखा खरी, किंवा आता उघडी डोळे, तुझा अद्यापि ना खरी, अजून तुला कळालं नाही, इतकी सप्ती झाली तरी कळालं.